Friends, welcome to My Dvija. तुमच्या बाळाचं वजन नाही वाढत आहे म्हणून तुम्हाला कन्फ्युजन होतंय. घरातली सगळीजणं म्हणतात तुझं बाळ अगदीच बारीक दिसतंय, तर शून्य ते सहा महिन्याच्या बाळाचं वजन का वाढत नाही हा प्रश्न तुमच्या मनात येऊ शकतो. या पर्टिक्युलर प्रश्नाचं उत्तर आपण डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आपण नवीन आई वडील झाल्यानंतर आपण प्रत्येक गोष्टीला किती निरखून बघतो. बाळाला सर्दी खोकला झालाय का, बाळाला दूध मिळतंय का, बाळाला शू होते का, बाळाला शिला होते का आणि बाळाचं वजन वाढतंय का. तर यापैकी हा एक महत्त्वाचा टॉपिक. बाय the way, सगळेजण लक्षात ठेवा, बाळाचं वजन हे किती वाढलं पाहिजे वीक वाईज किंवा मंथली, याच्यावरती आपण एक डिटेल व्हिडिओ केलेला आहे, जो व्हिडिओ तुम्ही बघितलाच पाहिजे जर तुम्हाला कन्फ्युजन असेल तर. पण आत्तासाठी जाणून घ्या, तुमचं बाळ शून्य ते सहा महिन्याच्या फेजमध्ये काय काय खातंय. पहिली गोष्ट, एक्सक्लुझिव्हली ब्रेस्ट फीडिंग, म्हणजे तुमचं बाळ फक्त आईचं दूध पित आहे असं असू शकतं. दुसरी गोष्ट, एक्सक्लुझिव्हली फॉर्म्युला फीडिंग, म्हणजे तुमचं बाळ फक्त फॉर्म्युला मिल्क पिते. तिसरी गोष्ट, गाईचं दूध तुम्ही लोक देताय, जे आयडियली द्यायला नाही पाहिजे पण भरपूर जण देतात म्हणून तुम्ही पण देऊ शकत असू शकता. आणि चौथी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुमचं बाळ हे मिक्स फिडिंगवरती आहे, म्हणजे आईचं दूध पितं पण दिवसभरातून कधी कधी फॉर्म्युला मिल्क पितं. तर ज्या प्रकारचं दूध तुमचं बाळ पित आहे त्या हिशोबाने बाळाचं वेट गेन हे चेंज होऊ शकतं. ही पहिली गोष्ट. जर तुमचं बाळ फक्त आईचं दूध पित असेल तर जन्मल्यानंतर दहाव्या दिवशी बॅक टू बर्थ वेट. जर काही मेडिकल कारणामुळे कावीळ झाली आहे, हे झालंय, ते झालंय, त्यामुळे जर डिले झाला तर पंधराव्या दिवशी बॅक टू बर्थ वेट. जर हे झालं नाही तर तुम्हाला अर्जंट बेसिसवरती लॅक्टेशन कन्सल्टंट किंवा पिडियाट्रिशियननी बोलायची गरज आहे. पंधराव्या दिवसानंतर दर आठवड्याला दीडशे ग्रॅम वेट गेन व्हायला पाहिजे जर तुमचं बाळ फक्त आईचं दूध पित आहे तर. जर तुमचं बाळ आईचं दूध आणि फॉर्म्युला मिल्क असं दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये पित असेल तर दर आठवड्याला वेट गेन दोनशे ग्रॅम. आणि जर तुमचं बाळ फक्त फॉर्म्युला मिल्क पित असेल तर दर आठवड्याला वेट गेन अडीचशे ते तीनशे ग्रॅमच्या मध्ये व्हायला पाहिजे. जर तुमच्या बाळाचं वेट गेन ह्याच्या आसपास नसेल तर त्याला आपण म्हणतोय की बाळाचं वेट गेन हे नीट होत नाही. आम्हाला कसं कळेल बाळाचं वजन नीट वाढतंय की नाही? आम्ही थोडी ना सारखं सारखं बाळाला घेऊन डॉक्टरकडे जातोय. तर काही काही सिम्पल सिम्पलच्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला कळू शकतं की ॲक्च्युली बाळाचं वेट गेन नीट होतंय की नाही. बाळ अखंड किरकिरतं, खूप रडतो, खूप रडतो. म्हणजे तुम्ही एक एक तास बाळाला ब्रेस्टवरती घेऊन बसलात ना तरी पण तुमचं बाळ शांत झोपत नाही, किरकिरतच राहतं. चोवीस तासात दोन चार तास किरकिरणं हे नॉर्मल आहे, पण अखंड किरकिरतंय चेक करायची गरज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचं बाळ खूप जास्त झोपतं. म्हणजे आपले घरचे म्हणतात जेवढं झोपतं ना बाळ तेवढं वाढतं. It's a myth. As simple as newborn पिल्लू पण चौदा ते सोळा तासच दिवसा झोपलं पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नाहीच झोपलं पाहिजे.
म्हणून जर तुमचं बाळ वीस तास, बावीस तास, तेवीस तास झोपत असेल ना, तर काहीतरी मेजर गडबड आहे. तुम्हाला त्या गडबडीला करेक्ट करायची गरज आहे, नाहीतर गोष्टी लॉंग टर्म बेसिसला सुधारणं अवघड होतं. म्हणून बाळ जर तुमचं टू मच झोपत असेल तर ते डिहायड्रेट होऊन झोपतंय, ज्याला करेक्ट करायची गरज आहे. तिसरं अतिशय महत्त्वाची कॉम्प्लिकेशन, जर तुमच्या बाळाचं वेट गेन नॉर्मल रेंजला नसेल तर ही बाळाच्या इंटरनल ऑर्गन्सची वाढ, ब्रेनची डेव्हलपमेंट, बाळाची इम्युनिटी, त्याच्याचबरोबर बाळाची ओव्हरऑल माइलस्टोन जे पिल्लू अचीव्ह करत आहे या सगळ्याचा स्पीड कमी होतो आणि ते बाळाच्या वेलबिंगला हंड्रेड पर्सेंट अफेक्ट करतो. म्हणून वेट गेन नाही होणं, ठीक आहे ना आमचं बाळच थोडं बारीक आहे, काटक आहे ना आमचं बाळ, हे बोलायचं नाही. जे मी आत्ता स्केल सांगितली ना त्या स्केलमध्ये तुम्हाला चेक करायची सक्त गरज आहे. अशा काय काय कारणं असू शकतात की माझं बाळाचं वेट गेन होत नाही. पहिलं आणि महत्त्वाचं कारण जे असू शकतं की तुमचं बाळ ब्रेस्टमधलं फोर मिल्क पितंय, हिंड मिल्क पितच नाही. सो ब्रेस्टला जर तुम्ही दोन भागात डिवाइड केलं तर पुढच्या भागात शुगरी आणि पातळ दूध असतं आणि मागच्या भागात फॅट आणि प्रोटीनवालं दूध असतं. जर तुमचं बाळ फक्त पुढचं दूध पित असेल तर कित्येकही वेळा बाळाचं वेट गेनच होत नाही. वेट गेन होण्यासाठी काय पाहिजे? आपल्या मोठ्यांना जे पाहिजे तेच. आपण जेवढं जेवतो आणि आपण जेवढं काम करतो. सो मी जेवते, काही एनर्जी गेन करते आणि मी जेवढं काम करते ती एनर्जी स्पेंड करते. जर ह्या दोन्ही गोष्टी सेम असतील तर वेट गेन होणार नाही. मी जेवढं जेवते त्याच्यापेक्षा जास्त काम करते, वेट लॉस होईल. मी जेवढं जेवते त्याच्यापेक्षा कमी काम करते, वेट गेन होईल. तर तुमचं बाळ जेवढं खातंय तेवढंच ॲक्टिव्हिटी करतंय, तर ऑब्व्हियसली बाळाचं वेट गेन दिसणार नाही. हे एक सर्वात महत्त्वाचं कारण आहे. तर तुमचं बाळ ब्रेस्टच्या फक्त पुढच्या भागातलं दूध पितंय, मागच्या भागातलं दूध पितच नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही एक एक दीड दीड तास ब्रेस्टवरती घेऊन बसताय, त्यामुळे पिल्लू कष्ट तर खूप करताय पण ते ॲक्टिव्ह लॅचिंग नाही. सो ॲक्टिव्ह लॅचिंग आणि ॲक्टिव्ह ब्रेस्ट फिडिंग जर नसेल, माझं बाळ ना मी एक एक तास घेऊन बसते पण माझं बाळ ब्रेस्टवरती झोपतं. अरे देवा, जर पिल्लू ब्रेस्टवरती झोपत असेल तर हे निगेटिव्ह आहे. इथं तुम्हाला मिल्क सप्लाय चेक करायची गरज आहे किंवा लॅच चेक करायची गरज आहे. प्लीज लॅक्टेशन कन्सल्टंट बरोबर बोला आणि या गोष्टीला करेक्ट करून घ्या. तुम्ही या गोष्टीला कंटिन्यू नाही करू शकत. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला लोकांच्या पिल्लूचं वेट गेन होत नसेल तर तुम्हाला चेक करायची गरज आहे काय तुमच्या पिल्लूचं सुसू काउंट नीट आहे का. This is called as medically पिल्लू योग्य असणं. मेडिकली पिल्लू बरोबर असणं म्हणजे चोवीस तासात पाचपेक्षा जास्त वेळा बाळाने शू करणं आणि आठवड्याला वेट गेन दीडशे ग्रॅमपेक्षा जास्त होणं. जर तुमचं पिल्लू मेडिकली राईट रेंजमध्ये असेल तर वेट गेन नॉर्मल आहे, पण जर तुमचं पिल्लू मेडिकली राईट रेंजमध्ये नसेल तर वेट गेन नॉर्मल नाही आहे. चौथी आणि महत्त्वाचं रिझन्स, स्किप्ड फीडिंग सेशन. म्हणजे तुमचं बाळ आठ आठ तास झोपतंय, त्याच्यामुळे तुम्ही मध्ये फीडच करत नाही. It's called as skipped feeding session. Skipped feeding session म्हणजे फीडिंग सेशनमधले स्किप होतात. चोवीस तासात किती फीडिंग सेशन माझ्या बाळाचे झाले पाहिजे? आयडियली आठ ते दहा फीडिंग सेशन हे दर चोवीस तासाला झालेच पाहिजे पहिल्या तीन महिन्यात. त्याच्यानंतर युजली तुमचे फीडिंग सेशन सात ते नऊ वरती येऊ शकतात चोवीस तासात, पण ते झाले पाहिजे. काही लोक फॉर्म्युला मिल्क किंवा बॉटल फिडिंग देताना असं म्हणतात, माझ्या बाळाला मी एकदा बाटलीभर दूध देते तर चार साडेचार पाच तास झोपतं, म्हणून आमचे चोवीस तासात फक्त चारच बॉटल होतात.
प्लीज क्वांटिटी कमी करा, हे काहीतरी चुकतंय, मेजर कॅल्क्युलेशन. पाचवी महत्त्वाची गोष्ट, आपण झोपण्यासाठी बाळाला जन्म दिलेला नाही. बाळाचं वेट गेन नॉर्मल होणं हे बाळाला ॲक्टिव्ह ठेवतं, म्हणून बाळाचं नॉर्मल वेट गेन हे आपल्याला पाहिजेच. पुढची आणि महत्त्वाची गोष्ट, जर बाळाचं वेट गेनच होत नसेल तर milk supply hundred percent check करायची गरज आहे. आया मिल्क सप्लाय कसं चेक करतात? लिटरली ब्रेस्टला प्रेस करून चेक करतात दूध येते की नाही येते. असा ब्रेस्ट मिल्क सप्लाय चेक होत नाही. दुसरी गोष्ट, काही काही लोक दिवसभर पंपिंग करून चेक करतात. पंपिंग केलं, वीस एम एलच दूध निघालं म्हणजे माझा मिल्क सप्लाय ड्रॉप. नो. कित्येकही वेळा ब्रेस्ट पंप किंवा हँड एक्सप्रेशन बरोबर तुमचे जे इमोशन्स अटॅच आहेत ते खूप पॉझिटिव्ह इमोशन्स नाही आहेत. म्हणजे तुम्ही बाळाला जवळ घेता तेव्हा जे फील करता आणि जे दूध निघतं हे खूप जास्त आहे कम्पॅरेटिव्हली. जेव्हा तुम्ही जनरली एक्सप्रेस करताय तर दूध निघणार नाही. म्हणून तुमचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय तुम्ही कसा चेक कराल? आयडियली प्रत्येक फिडिंग नंतर पंपिंग करा, म्हणजे ब्रेस्ट मिल्क सप्लाय तुम्हाला कळेल. बाळाचं दर चोवीस तासाला सुसू काउंट चेक करा. तिसरी गोष्ट, बाळाचे ॲक्टिव्ह आवर्स मॉनिटर करा. आणि तीस चौथी सॉरी आणि चौथी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्हा लोकांना बाळाचं वेट गेन पण चेक करायचं. जर तुम्हाला वाटलं की माझा मिल्क सप्लाय खूपच ड्रॉप आहे तर लोकं फॉर्म्युला मिल्क बाळासाठी सुरू करतात. It's okay, आत्तासाठी तुमच्याकडे ऑप्शन नाही आहे. पण फॉर्म्युला मिल्क सुरू केल्यानंतर विसरायचं नाही की तुम्हाला एका साईडला ब्रेस्ट मिल्क सप्लाय वाढवायची गरज आहे. ब्रेस्ट मिल्क सप्लाय कसं वाढायचं याच्यासाठी मी आपल्या मराठी आणि हिंदी चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज केलेले आहेत. जर तुम्ही ब्रेस्ट मिल्क सप्लाय इन्क्रीज किंवा ब्रेस्ट मिल्क सप्लाय कसा वाढवायचा मायदुजा जरी लिहिलं यूट्यूबवरती तरी पण तुम्हाला माझे खूप सारे व्हिडिओज मिळतील. म्हणून जर बाळाचं वेट गेन होत नसेल तर त्याला निग्लेक्ट करू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही जे करताय त्यांनी वेट गेन होत नाही आणि तुम्ही डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं अच्छा वेट गेन होत नाही का, ठीक आहे आपण अजून एक आठवड्याभर चेक करूयात आणि मग बघूयात काय करायचं. का तुम्हाला आठवडा घालवायचा आहे? तुम्ही जे काही करताय त्यांनी वेट गेन होत नाही हे तुम्हाला कळलं. Talk to lactation consultant. Please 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 स्वतःच्या आयुष्यातला एक मेजर डिसिजन घ्या. राईट प्रॉब्लेमच्या वेळेस राईट डॉक्टरकडे जाणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. लॅक्टेशन करेक्ट करा, नवीन प्लॅन घ्या, तर नवीन प्लॅनच्या हिशोबाने पुढच्या एक आठवडा काम करा आणि मग पिल्लूचं वेट गेन होतंय की नाही चेक करा. म्हणजे तुम्हाला स्वतःला कळेल की तुम्ही करताय तो प्लॅन बरोबर आहे का नाही. खूप सारी लोकं फॉर्म्युला मिल्क सुरू केल्यानंतर बाळाचं वेट गेन होतं म्हणून खूप जास्त पीसफुल होतात. अशी चूक करू नका. तुम्ही फॉर्म्युला मिल्क वाढवत वाढवत गेलात तर ब्रेस्ट मिल्क सप्लाय अजून अजून ड्रॉप होत जाईल आणि हळूहळू एक काळ येईल जेव्हा पिल्लू ब्रेस्टवरती येणारच नाही. म्हणून ओव्हरऑल वेट गेनचा फंडा खूप सिम्पल आहे. तुमचं पिल्लू जेव्हा पाच महिन्याचं पूर्ण होईल तेव्हा बर्थ वेटपासून वेट डबल झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, कधी कधी अशा फेजेस येऊ शकतात की या आठवड्यात वजन वाढलंच नाही किंवा ह्या दोन आठवड्यात थोडंसं वेट लॉस झालं, सर्दी, खोकला, ताप, टीदिंग, डेव्हलपमेंटली ह्याच्यामुळे होऊ शकतो. पण प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही वेट गेन चेक करताय तेव्हा ते बर्थ वेटपासून कम्पॅरिझनमध्ये चेक झालं पाहिजे, then it's absolutely normal. हे काही बेसिक गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. जर तुम्हाला ह्या जर्नीमध्ये माझी मदत पाहिजे, माझ्याशी बोलावंसं वाटतं, to get in touch with us on W W W dot Mydvija dot com. Personal consultation book करा, बोला, कोर्सेस घ्या, व्हिडिओज बघा, काहीही करा.
पण प्लीज पिल्लूच्या अवतीभोवती एक कॉन्फिडंट आणि पॉझिटिव्ह आई म्हणून फिरणं हे आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. बाळ बारीक दिसतंय म्हणून कन्फ्यूज होऊ नका, खूप झोपतंय म्हणून कन्फ्यूज होऊ नका, लोक म्हणतायत गाल आतमध्ये गेले म्हणून कन्फ्यूज होऊ नका. सोसो काउंट चेक करा, वेट गेन चेक करा अँड बेबी स्वेट. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि थांबा, आपल्या मैत्रिणींबरोबर शेअर करा ज्यांची बाळं पण शून्य ते सहा महिन्याच्या मध्ये आहेत. Thank you so much. Bye bye.